जय शिवराय मित्रांनो, शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. अवकाळी पाऊस, गारपीट यातून शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यापोटी बत्तीस जिल्ह्यासाठी nuksan bharpai ही जाहीर करण्यात आली होती, म्हणजे नुकसानग्रस्त जिल्हे म्हणून जाहीर करण्यात आले होते. आणि त्यातील त्याच्याच संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आहे मित्रांनो. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यापोटी आता शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम शासनाच्या माध्यमातून करण्यात आलेले आहे. त्यासाठी नऊ जानेवारीला एक महत्त्वाची मागणी करण्यात आली होती. त्या मागणीला आता दहा जानेवारीला एक महत्त्वाचा जी आर करण्यात आलेला आहे. दहा जानेवारीच्या जी आर नुसार आता शेतकऱ्यांना पाच जिल्ह्यातील nuksan bharpai मंजूर करण्यात आलेले आहे. पाच जिल्हे कोणते आहेत, शेतकरी किती बाधित आहेत, त्यानंतर निधी किती मंजूर झालेला आहे, कोणत्या जिल्ह्यासाठी किती कोटीची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे, या संदर्भात सविस्तर अशी माहिती घेणार आहोत मित्रांनो. त्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल बटन ऑन करा. मी गणेश ठाकरे krushi marathi या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनल नवीन आहे नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि असेच अपडेट पाहत राहा. मित्रांनो, शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, सोयाबीनचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, हमी भाव सुद्धा गायब झालेले आहेत, शेतकऱ्यांना हमी भाव सुद्धा नाहीत. त्यानंतर रब्बीचं कुठेतरी पेरणी झाल्या, त्यांमध्ये कापूस असेल, हरभरा असेल, याच्यात फळबाग पिकाचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, हरभऱ्याचं पिकाचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, ज्वारी पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. आणि आता बत्तीस जिल्ह्यात हे दुष्काळ जाहीर करण्यात आला होता आणि पहिल्या टप्प्यात आता पाच जिल्ह्यात शेत पाच जिल्ह्यासाठी शेतकऱ्यांना nuksan bharpai मंजूर झालेली आहे. त्यासाठी नऊ जानेवारीला एक महत्त्वाचा जी आर काढण्यात आला होता आणि दहा नऊ जानेवारीच्या जी आर नुसार सॉरी नऊ जानेवारीला मागणी करण्यात आली होती आणि दहा जानेवारीला याची मागणी पूर्ण झालेली आहे आणि शेतकऱ्यांना आता nuksan bharpai मंजूर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, नाशिक जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, त्यामध्ये पासष्ट हजार आठशे एकोणचाळीस शेतकरी एकोणपन्नास शेतकरी हे बाधित आहेत आणि या शेतकऱ्यांना नव्याण्णव कोटी अठ्याहत्तर लाखाची ही मदत जाहीर करण्यात आलेली आहे. अहमदनगर जिल्ह्यात सध्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, त्यामध्ये एकवीस हजार सहाशे सहाशे त्र्याऐंशी शेतकरी आहेत आणि या शेतकऱ्यांना अठ्ठावीस कोटी सदतीस लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. धुळे जिल्ह्यात शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, परंतु यामध्ये शेतकरी कमी आहेत, म्हणजे सातशे बत्तीस शेतकरी आहेत, या शेतकऱ्यांना एकोणऐंशी लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. आता नंदुरबार जिल्ह्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, म्हणजे पाच हजार सातशे छत्तीस शेतकरी बाधित आहेत आणि या शेतकऱ्यांना चार कोटी पंच्याण्णव लाखाची ही मदत जाहीर करण्यात आलेली आहे. जळगाव जिल्ह्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, म्हणजे तेरा हजार चारशे एकाहत्तर शेतकरी यामध्ये बाधित आहेत आणि या शेतकऱ्यांसाठी दहा कोटी दहा कोटी वीस लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, नाशिक जिल्ह्याचा जो भाग आहे तो पूर्णपणे उद्ध्वस्त झाला होता. यासाठी पूर्ण जे शेतकरी आहेत ते एक लाख सात हजार चारशे शेतकरी आणि जवळपास जो निधी मंजूर झालेला आहे तो एकशे चौवेचाळीस कोटी दहा लाखाची निधी या जिल्ह्यासाठी मंजूर झालेली आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे इतर जिल्ह्यात सुद्धा जी आर काढण्यात येतील. तशा प्रकारचे ज्याची अनिवार्य नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची आकडेवारी, त्यानंतर त्याची निधी ही वाटप होणार आहे. त्याच्या संदर्भात काही महत्त्वाचा असा अपडेट आला तर नक्कीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, आपल्या जिल्ह्याची सुद्धा आपल्याला माहिती मिळत राहील. तर मित्रांनो, एक वेळेस चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपण या आपल्या जिल्ह्यातील असाल, नाशिक जिल्ह्यातील असाल या पाच जिल्ह्यातील असाल तर इतर शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. असेच अपडेट मिळत राहा. जय शिवराय मित्रांनो.